नमस्कार शेतकरी मित्रांनो, Isap organic च्या शेतकरी प्रशिक्षण मालिकेमध्ये आपण आत्तापर्यंत 44 एपिसोड पाहिले आणि 44 एपिसोड झाल्यानंतर मी एका मोठ्या सेंद्रिय शेती प्रकल्पामध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल थोडंसं हा एपिसोड सादर करायला मला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगीर व्यक्त करतो. तर आज आपण एपिसोड 45वा यामध्ये आपण माहिती घेणार आहोत. मागच्या एपिसोडमध्ये मी जी अर्धवट माहिती सांगितली होती की आपल्या उभ्या पिकांचं नुकसान जंगली जनावरं विशेषतः रानडुकरापासून भयंकर होतं आहे आणि हातचं पीक जातं आहे, त्याबद्दल काय काय करता येईल याचे अनेक उपाय मागच्या एपिसोडमध्ये सुचवले होते. त्यापैकी एक उपाय किंवा 2-3 उपाय असे एकत्रितपणे केलं तर आपल्याला त्यांच्यापासून संरक्षण मिळू शकते. आता याच्याविषयी त्याचं पुन्हा मी रिपीट करणार नाही, परंतु यासंबंधी अधिक माहिती हवी असल्यास तर माझे दोन मित्र आहेत, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून त्यांच्याही अनुभवाचा फायदा घेऊ शकता. श्री रत्नाकर आवचट वर्ध्याच्या येथे, त्यांचा नंबर आहे 7709 65 24 80, 7709 65 24 80. दुसरे एक मित्र आहे सुधीर जगताप, ते पण वर्ध्याचे आहेत. 9326 95 73 00, 9326 95 73 00 यांचे संपर्क साधा. आता मी एपिसोड संपताना असं सांगितलं होतं की अत्यंत जालिम उपाय आपल्याला या सगळ्या जंगली जनावरांपासून आपण संरक्षण करू शकतो आणि या उपायाची माहिती सविस्तरपणे आज आपण या एपिसोडमध्ये घेणार आहोत. याच्यामध्ये जंगली जनावरांमध्ये रानडुकराचा त्रास आहे शेतकऱ्यांना, नीलगाईचा त्रास आहे, ज्याला रोही म्हणतात, जे कळपाने फिरतात, मोठ्या मोठ्या घोड्यासारखे असतात, कळपाने फिरतात. हरणाचा भयंकर त्रास आहे आपल्याला, माकडे त्रास देतात जनावरं आपले. आणि या जंगली जनावरांच्या संरक्षण कायद्यामुळे आपल्याला आपलं पिकाचं संरक्षण आपल्या स्वबळावर करणं आवश्यक आहे. त्यात कायदे बरेचसे आहेत, नुकसान भरपाई तर नंतरची गोष्ट झाली, परंतु आपल्या पिकाचं उत्पादन जे आहे किंवा जी नासधूस होते जंगली जनावरांमुळे ते रोखण्यासाठी एक जालिम उपाय आहे, ज्याचा आम्ही स्वतः अनुभव घेतला होता, मोठ्या प्रमाणात घेतला होता. तो उपाय म्हणजे आपल्या ज्या ठिकाणी जास्त उपद्रव आहे ज्या प्लॉटमध्ये त्याच्या भोवताली किंवा तुम्ही संपूर्ण शेताभोवताली जेवढं शेत आहे तुमचं त्या ठिकाणी तुम्ही एक सजीव कुंपण, ज्याला लाईव्ह फेन्स, एक विशिष्ट वनस्पतीचं आपण तुम्ही करू शकता.
त्या वनस्पतीचं नाव आहे, ही आहे बाबळीसारखी जात आहे, पण त्याचे काटे वाकडे आहेत, चिलाटी ज्याला म्हणतो आपण, किंवा इंग्रजीमध्ये तुम्ही कृपया बघा, वेबसाईटवर बघा, इंटरनेटवर बघा, त्याला म्हणतो आपण Acacia mellifera. Acacia mellifera, ACACIA mellifera, MELLIFERA. हे ॲकेशिया मेलिफेरा नावाची बाबळीसारखी जी जात आहे, अत्यंत काटेरी आहे. याचा जर 1-2 वर्ष तुम्ही जोपासणी केली भोवताली लावून, तर साधा उंदीर देखील, ससा देखील त्यातून शिरू शकणार नाही. तर या जातीचं वन खात्याकडून आपण बियाणं मागवावं आणि या मे महिन्यामध्ये, पुढच्या मे महिन्यामध्ये त्याचे रोपं तयार करावे आणि जूनमध्ये जेव्हा ते पाऊस पडेल तेव्हा पूर्ण शेताभोवती तुम्हाला ते लावता येईल. आणि ह्या विशिष्ट जातीचंच ही व्हरायटी फार महत्त्वाची आहे आणि त्याचाच अनुभव चांगला आहे. एकेशिया अरेबिका बाबळीची जात आहे, तर पुष्कळ उपजाती आहेत, परंतु ॲकेशिया मेलिफेरा ही जात तुम्ही घ्यावी. त्याचे दोन फायदे आहेत. एक तर जंगली जनावरांपासून आपल्याला संरक्षण मिळते आणि दुसरा फायदा म्हणजे अतिशय प्रभावी वारारोधक आपल्याला हे वनस्पती आहे. सोसाट्याचा वारा सुटला, गारपीट झाली, अवकाळी पाऊस झाले, वादळी वारं आलं, त्याच्यामुळे परवा 4-5 दिवसापूर्वीच लक्षात आलं तुम्हाला, सगळ्या महाराष्ट्रामध्ये कळालं की ॲग्रोवनमध्ये मक्याचे प्लॉट भुईसपाट झाले. मोठे मोठे पपईचे झाडंसुद्धा एकदम खाली पडलेत फळासकट. तर डोळ्यात पाणी येते शेतकऱ्यांची, किंवा एवढी मेहनत केली आपण. त्यासाठी हे वारा रोधक हे जे आपण जी वनस्पती लावली तर तुम्हाला त्यापासून याचं संरक्षणही मिळेल आणि पुन्हा जंगली जनावरांपासून सुद्धा, कारण हे जंगली जनावरांचा त्रास वरच्यावर वाढणार आहे मित्रांनो. आपण अतिक्रमण केले जमिनीवर, त्यांच्या राहत्या निवासस्थानी आपण अतिक्रमण केल्यामुळे त्यांनाही आता भुकेसाठी पाण्यासाठी शहरात यावं लागते, म्हणूनच वरच्यावर हा त्रास वाढतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची लागवड करावी आणि 1-2 वर्षामध्ये याच्यामध्ये चांगलं कुंपण होईल. एक एक फुटावर तुम्ही 2 लाईन लावा किंवा एक लाईन एक एक फुटावर लावा. पिशवीमध्ये रोपं तयार करा मेमध्ये आणि मृगामध्ये चांगला पाऊस पडला की शेताभोवती लावून टाका. 2 वर्षात 2.5 वर्षात उंच वाढते ते सगळं, त्याला वळण द्या, साधारण वळण द्यायची पद्धत मी सांगू शकेल. आणि उंच एकदा झाली भिंत की सजीव फेन्स किंवा लाईव्ह फेन्स हे आपल्याला त्याचं आपल्याला उपयोग करून घेता येईल. दुसरं म्हणजे आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये मजुरीचा खर्च जास्त आहे. सेंद्रिय शेती परवडणारी होण्यासाठी आपल्याला बहुतेक जणांकडे 100% लोकांकडे, जवळजवळ 99 लोकांकडे ठिबक आहे.
तर व्हेंचुरी वाटत तुम्ही व्हेंचुरी वाटे हे सेंद्रिय खतं, औषधं हे देऊन आपल्या मजुरीचा खर्च वाचू शकता. त्याच्यामध्ये आम्हाला असा अनुभव आला की सोयाबीनमध्ये प्रचंड प्रोटीन्स आहेत. तर 25 किलो सोयाबीन घेतलं आणि 50 लिटर पाण्यामध्ये भिजवून टाकलं आणि त्याचं मिक्सरनं आपण दूध काढलं, सोया दूध. हे जर आपण एक 100 लिटर पाण्यामध्ये आपण व्हेंचुरी वाटं दिलं तर डायरेक्ट प्रोटीन मिळून मुळ्याची चांगली वाढ होते. दुसरं एक आपल्याला करू शकतो आपण की 5% लिंबोळी अर्क, 5% लिंबोळी अर्काचं द्रावण, 10 लिटर गोमूत्र आणि 10 लिटर वर्मी वॉश, जेव्हा गांडूळ पाणी म्हणतो, एक साधारण 100 लिटर पाण्यामध्ये मिसळलं आपण आणि त्याला व्यवस्थित आपण एकजीव केलं आणि व्हेंचुरी वाटत पिकांना दिलं तर त्याच्यावर आपण हे मजुरी वाचू शकतो आणि पिकांना याचा फायदा होतो. पांढरी मुळी पिकाची अत्यंत आवश्यक. पांढऱ्या मुळ्या जेवढा जास्त तेवढा अन्नग्रहण जास्त. पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी तुम्हाला हे जे कच्चे नारळ आहेत, शहाळे म्हणतो आपण त्याला, ते शहाळ्याचं पाणी 5 लिटर घ्यायचं, ताक घ्यायचं जे बुरशीनाशक आहे 5 लिटर घ्यायचं, याचं हे पेस्ट तयार करायची आणि साधारण एक 100 लिटर पाण्यामध्ये हे आपल्याला पांढरी मुळी वाढीसाठी आपण व्हेंचुरी वाटे पिकांना देऊ शकतो. बुरशीचे रोग आहे जमिनीमधले बरेचसे, आपण वरच्यावर आपण तर वर फवारणी करतो वेळोवेळी, परंतु जमिनीमधून व्हेंचुरी वाटर देण्याजोगं सुद्धा तुम्हाला 1 लिटर आंबट ताक घ्या, 100 लिटर पाणी घ्या, हे सुद्धा वरच्यावर सोडत राहा. आणि दुसरं म्हणजे खताचं आपल्याला कमतरतासुद्धा जी आपल्याला जाणवते पिकाच्या वाढीच्या काळामध्ये, ते सुद्धा आपल्याला व्हेंचुरी वॉटर चांगलं करू शकतो आपण. त्यासाठी हे बायोमिक्स म्हणतो आपण किंवा बायो NPK, ज्याच्यामध्ये नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहे, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे आणि पोटॅश स्टॅबिलायझिंग बॅक्टेरिया NPK, हे तिन्ही द्रवरूपामधलं बायो NPK हे आपण 5 लिटर घ्या, 2 लिटर गूळ टाका त्याच्यामध्ये, गुळाचं पाणी, आणि 200 लिटर पाण्यामध्ये रोज ढवळा त्याला, 4 दिवस हे तसंच ठेवा आणि गाळून नंतर व्हेंचुरी वॉटर द्या. आणि हे आपण पीक पेरणीनंतर सर्वसाधारणपणे, प्रत्येक पिकाचा कालावधी वेगळा असेल, परंतु सर्वसाधारणपणे इन जनरल ज्याला म्हणतो आपण, पेरणीनंतर 20 दिवसानं, 30 दिवसांनी, 40 दिवसांनी हे व्हेंचुरी वॉटर दिलं तर द्रवरूप खत आपल्याला जमिनीमधून मिळू शकतं. आता शेवटी आपण याच्यामध्ये बघू की आमचा माझा नेहमीच भर असतो biodynamic calendar वर. तर biodynamic calendar प्रमाणे ज्याचा अंतराळ विश्वातला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह परिणाम पिकाच्या उभे जे पीक आहेत आपल्या शेतामध्ये, जे जमिनीतला ओलावा त्याच्यावर पडतो. तर उन्हाळी पिकामध्ये आता एप्रिल महिना चालू आहे, तर जेव्हा तुम्हाला उन्हाळी पीक घ्यायचे आहे, आपण घेण्यासाठी काही भाजीपाला म्हणा, कोणतेही पीक ज्याला आपल्याला ओलिताची सोय आहे त्या ठिकाणी शेतकरी कोणतं पीक नेहमी घेतो. तर पूर्व मशागत करताना एक तर खोल नांगरट कधीच करायची नाही. पूर्व मशागत करताना कल्टिवेटरनं किंवा डिस्क हॅरोनं जेव्हा आपण वरचा वरचा थर मोकळा करतो ते ऑपरेशन जे आहे ते जे शेतातलं काम आहे मोकळं करण्याचं, पूर्व मशागतीचं काम जमिनीचं 19 तारखेला, 19 तारखेपर्यंत, आता उद्यापासून 19 तारखेपर्यंत तुम्हाला दक्षिणायन स्थितीमध्ये चंद्र असल्यामुळं अतिशय अंतराळातला पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला जमिनीवर चांगला मिळतो, अतिशय अनुकूल परिणाम मिळतो. आता बियाणे लागवड 12 महिने लोक कोणतं ना कोणतं पीक घेतात, तर बियाणे गटामध्ये लागवड जे करायची असेल तर ते सगळ्यात उत्तम तारीख आहे 10 तारीख येणारी. पण त्यासाठी तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही 8, 9, 10, 18, 19, 20 आणि 25 यावेळेस आपण हे बियाणे कोणतीही लागवड करू शकता. त्यातल्या 10 तारीख हे सर्वोत्तम तारीख आहे, ज्या दिवशी पेरलं तर कॉस्मिक एनर्जी आहे, कॉस्मिक ऊर्जा, जे कॉस्मिक शक्ती आहे, या शक्तीचा अनुकूल परिणाम पिकाच्या वाढीवर होतो. खत कमी जरी पडत असेल तरी या वरच्या अनुकूल परिणामामुळे, प्रभावामुळे पिकाची वाढ चांगली होते. कीड रोगाचा प्रादुर्भावसुद्धा तुलनेनं त्याच्यावर कमी होतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे केव्हा पेरू नका हे सुद्धा महत्त्वाचं आहे. 11 तारीख अजिबात पेरू नका. 14 तारीख, 25 आणि 27 त्या दिवशी नोड आहे, ॲपोजी आहे, पेरीजी आहे, अमावस्या आहे. हे अशुभ तारखा आहे. ज्या दिवशी पेरलं तर तुम्हाला पिकाचं खुरटलेली वाढ मिळेल, कीड रोगाचा प्रादुर्भाव जास्त होईल. तर याप्रमाणे आपण जरूर हे करावं. कीडनाशक फवारणीसुद्धा आपण सांगू शकतो की 10 तारखेला, 26ला आणि 27ला जो काळ म्हणजे पौर्णिमेच्या 48 तास अगोदर किंवा अमावस्येच्या 24 तास अगोदर किंवा पेरीजी असताना जेव्हा चंद्र पृथ्वीपासून अति निकट आहे, म्हणजे 10, 26 आणि 27ला तुम्ही लिंबोळी अर्काची म्हणा, दशपर्णीची म्हणा, ते तुम्ही कीटनाशकाची फवारणी जरूर करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि माझा नंबर पुन्हा एकदा घ्या आणि मला व्हॉट्सअप करण्याऐवजी नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केला, कारण व्हॉट्सअप सहसा पुष्कळ असतात, मी बघत नाही एखाद्या वेळेस. तर 9881497092. नमस्कार, इथंच थांबतो. धन्यवाद.